महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत संथ गतीने सुरू असलेल्या कामाचं आमदार डॉक्टर फारुख शाह यांची पाहणी. शहरातील नगावबारी चौफुली ते मोठा पूल या दरम्यान रस्ता आता डांबरीकरण, सौंदर्यीकरण आणि दुभाजक यामुळे आकर्षक होणार असून यासाठी तब्बल बारा कोटी रुपये आणि हत्तीडोहपर्यंतच्या रस्त्यासाठी आपण सहा कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत, असे यावेळेस या पाहणी दौऱ्याप्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामार्फत ड्रेनेज लाईनचे अति-, काम अतिशय संथ गतीने सुरू असून याबाबत अनेक तक्रारी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे आल्या होत्या. त्यानुसार आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी प्रत्यक्ष जाऊन घटनास्थळी पाहणी केली. यावेळी या प्रसंगी पाहणी प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे कार्यकारी अभियंता निकम, महापालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागासह संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. सदर काम हे अतिशय संथगतीने सुरू असून गेल्या वेळी मार्चमध्ये झालेल्या अर्थसंकल्पात नगावबारी चौफुलीपासून मोठ्या पुलापर्यंत डांबरीकरण, दुभाजक तयार करणे आणि सौंदर्यीकरण अशा विविध कामासाठी तब्बल बारा कोटी रुपये मंजूर करून आणले असल्याची यावेळेस माहिती आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी दिली. तर याशिवाय हत्तीडोहपर्यंत S S V P S महाविद्यालयासमोर रस्त्यासाठी सहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर याचा शुभारंभ लवकर व्हावा यासाठी आपण प्रयत्नशील आहेत. साधारणपणे पंधरा ऑगस्टपर्यंत ही कामे पूर्ण होऊ शकतील अशी अपेक्षा असून अधिकाऱ्यांनी तशी तयारी ठेवल्याचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी सांगितले. तर ड्रेनेज आणि रस्ता यांचा शुभारंभ लवकरच होईल अशी अपेक्षा आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी व्यक्त केली. तर पाहणी दौऱ्या आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासोबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे एस एस वानखेडे, अभियंता धर्मेंद्र जालटे, उप अभियंता सार्वजनिक बांधकाम धीरज ईशी, उप अभियंता सार्वजनिक बांधकाम राहुल पाटील, कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम अमोल चव्हाण, कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम निखिल कवटळकर, सहाय्यक अभियंता चंद्रकांत उगले, सहाय्यक अभियंता मनपा सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, नासिर शहा, इक्बाल शहा, नगरसेवक शहीद बेग, डॉक्टर बापूराव पवार, इक्बाल शहा, मोहम्मद युसुफ पापा सर, रफिक शहा, आसिफ पोपट शहा, समीर मिर्झा, रियाज शहा, पवन देशमुख, निलेश जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
जुना मुंबई आग्रा महामार्गाच्या कामाची पाहणी केलेली आहे आणि इथे जे एम जे बीकडून ड्रेनेज लाईनचा काम सुरू होता तो अत्यंत संथ गतीने सुरू होता आणि त्यानिमित्ताने आम्ही त्या एम जे पीचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता निकम साहेब, तसेच महापालिकेचे आयुक्त अमिता मॅडम आणि सार्वजनिक बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आणि इथे पाहणी दौरा केलेला आहे. कारण की आता आम्ही मागच्या जे मार्चच्या बजेटमध्ये नगावबारी चौफुलीपासून ते मोठ्या पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे तस तसेच डिवायडर वगैरे आणि सुशोभीकरणासाठी तब्बल बारा कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण ज्या मी उभा आहे तिथून हत्तीडोपर्यंत म्हणजे एस एस व्ही पी एस कॉलेजच्या बाजून हत्तीडोपर्यंतचा हा जो रस्ता आहे त्याच्या डांबरीकरण काँक्रिटीकरणासाठी मी सहा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे. आणि या दोघी कामांचा शुभारंभ लवकरात लवकर व्हावा यासा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आता जे एम जी पीचे अधिकारी आहे त्यांनी ह्या कामासाठी आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हा S S V P S college समोरचा जे रस्ता आहे आपला जे जे त्यांनी खणलेला आहे ते ड्रेनेजचं काम ते पूर्ण करतील आणि मग नंतर आम्ही त्या दोन्ही कामांचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. आज ह्या कामाच्या पाहणी दौराप्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक सईद बेग, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.